पूर्ण महाराष्ट्रात ही यात्रा तुम्ही खरं तर प्रसिद्ध केली. ही डांगी जनावरांची जी यात्रा असते ही दत्त जयंतीनंतरचा येणारा जो रविवार सोमवार असतो आणि मंगळवार असतो त्या दरम्यान ही यात्रा भरते. महाराष्ट्रात सर्वात मोठी ही डांगी जनावरांची यात्रा आहे. जवळजवळ महाराष्ट्रातून सगळी इथं डांगी बैल असतील, गाई असतील, वळू असतील, हे सगळेजण येतात. इथं खूप मोठी करोडोची उलाढाल ही याच्यामध्ये होते. आज करोनामुळं दोन हजार वीस सालापासून ही यात्रा होत नव्हती. पहिल्यांदा ही तीन वर्षानंतर यात्रा झाली आहे आणि खूप पिंपरकणा पूलही मध्ये झाला आणि त्यामुळे आज तुम्ही पाहत असाल की यात्रेला खूप गर्दी आहे. म्हणजे यावर्षी शुक्रवारपासूनच यात्रा भरली. शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवारपर्यंत ही यात्रा चालणार आहे. याच्यामध्ये जी बैलांची निवड होती, काही आदत आहेत, काही चारदाती आहेत, काही कालवड आहे किंवा चॅम्पियन म्हणून वळूची निवड होते, तर हे ह्या यात्रेची खासियत आहे. आणि ह्या यात्रेला अलोट गर्दी ह्या सगळ्या परिसरातून, तालुक्यातून, तालुक्याच्या बाहेरून होते. त्यामुळे एकदा तरी ह्या यात्रेला यावं आणि हा सगळा थरार किंवा हे अनुभव पाहावा. अकोल्यामध्ये ही जी डांगी जनावरांचं प्रदर्शन भरतं तर हे याची खासियत आहे आणि त्यामुळं प्रत्येकानं यावं, प्रत्येकानं अनुभवावं. तुम्ही आता पाहताय की हे सगळे मालक लोक येत आहेत आणि यांच्या सगळे जी निवडीची प्रक्रिया आहे ही एकदम निपक्षपाती. इथं सगळे जवळजवळ दहा बारा जनावरांच्या डॉक्टरांची जी टीम आहे जिल्ह्याची ती आलेली आहे आणि ती ही सगळी निवड होत आहे आणि पारदर्शकपणे ही सगळी निवड होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जसं एखादा पैलवान तयार करावा तसं ही जी जनावरं ही वजवलेली असतात, एकदम लेकरासारखी वजवलेली असतात. कुणी त्याला गहू खायला घालतंय, बाकीचे त्याला तेल पेंड खायला घालते आणि ही जनावरं आपल्या लेकरासारखी सांभाळत आहेत आणि ती घेऊन इथं येत आहेत. म्हणजे लेकरापेक्षा किंचितही प्रेम कमी केलेलं नाही. आणि मग इथं पाहायला हा सगळा सोहळा खूप रमणीय आहे. आज तुम्ही हा महाराष्ट्रामध्ये सोहळा पोचवणार आहात, तुमच्या सगळ्या मीडियाच्या माध्यमातून हा सोहळा जाणार आहे. आणि मी
म्हणजे इथे इथे फक्त प्रदर्शन किंवा स्पर्धा नसून आदिवासी बांधवांचा मेळा देखील असतो, तो देखील एक काय आनंद असतो आणि कशा पद्धतीने बांधव सगळे सहभागी होत असतात.
हो ह्या निमित्तानं काय होतं, आदिवासी भागातून लोक येत आहेत, इथं मेळा भरला जातो. आता तुम्ही पाहत असेल की रहाटांची संख्या आहे, सगळे आदिवासीच बांधव नाही, ते सगळेच जण इथे येत आहे. ती मग ते जे काही बांबूपासून बनवलेले सुपाटा असतील किंवा बाकीचे काही चऱ्हाट विणलेले असतील किंवा बाकीचे सगळेच वस्तू आदिवासी जे कलाकृती ते विक्रीला येत आहेत आणि बाकीचे स्टॉल पण भरले जात आहेत आणि याची सगळी खरेदी विक्री खूप मोठ्या प्रमाणात होत आहेत. पहिल्या काळात ह्या गावामध्ये पाच पाच दहा दहा तमाशे राहायचे यात्रेला आणि सगळीकडं असं मोठं वातावरण राहायचं. अलीकडच्या काळामध्ये तमाशांवरती जे काही लोक दगडं मारतायत किंवा हे होत आहेत त्यामुळं तमाशेवाले अलीकडे यायला तयार होत नाहीत. तरी पण ह्या गावावरती विश्वास ठेवून आज आणि उद्या महाराष्ट्राची लोककला तमाशा हे दोन दिवस तमाशा असणार आहे. त्यामुळे यात्रा अजून टिकून राहणार आहे आणि खूप मोठी उलाढाल इथं होणार आहे. यात्रेला सगळी ही जनता तुम्ही पाहताय की एक आनंद आहे, उत्साह आहे. आणि आमच्यासाठी ही जी येणारी ही यात्रा म्हणजे राजूरचं प्रदर्शन दत्त जयंतीनंतरचं आणि उरूस जो कठा असतो कौटवाडीला त्याच्यानंतर उरूस असतो, तर ती पण यात्रा एवढ्याच मोठ्या प्रमाणात असते. ह्या आमच्या दोन ही यात्रा आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि ह्या भागातल्या सर्वात मोठा, या भागातल्या नाही महाराष्ट्रातल्या डांगी जनावरांच्या सर्वात मोठ्या यात्रा आहे त्या. धन्यवाद.
Thank you.
ठिकाणी आगमन झालेले आहे.
दारांची रेलचेल असते आणि इथं सगळं हे नियोजन राजूर ग्रामपंचायत, सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि सगळी बाकीची गावकरी मंडळी मिळून करते.
राजूर ग्रामपंचायतचे या ठिकाणी त्यांचे सहर्ष स्वागत. त्याचबरोबर गवारी बाबा कोंडी यांचे देखील या ठिकाणी आगमन झालेले आहे.
तर हा उत्सव आणि ह्या वर्षी आम्ही खास करून मधी लंपीचा आजार, करोना, त्यामुळं जनावरांच्या येण्यासाठी कुठल्याही पावत्या ठेवल्या नाही, विनामूल्य हे सगळं होतं आहे.
त्यांचेही राजूर ग्रामपंचायतच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
आणि मला वाटतं हे पहिल्यांदा ह्या राजूरच्या इतिहासात होतं आहे. हे नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील हे राजूर हे गाव आणि इथं हा उत्सव संपन्न होतो आहे.
या ठिकाणी शिवाजीराव निगळे, मनोहरराव गवारी, पांडुरंग कचरे, तुकाराम उगले यांचेही आगमन झालेले आहे.
तर प्रत्येकानं यावं आणि ह्या उत्साहात सहभागी व्हावं. ह्या आलेल्या सर्व सर्व यात्रेकरूंचे, जनावरांच्या मालकांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.
या सर्वांचे राजूर ग्रामपंचायतच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. साहेबराव भांगरे, लवाळी सरपंच, प्रकाशराव लामटे, पेटेवाडी माजी सरपंच शंकर कुलाळ, जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक नाडेकर सर, शुभम येलमामे निवड झालेली आहे.
आणि तसंच नवीन वर्ष दोन हजार चोवीस सुरू होत आहे. चोवीस राव ह्या नवीन वर्षाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
त्याचा या ठिकाणी गोंडा बांधून सत्कार होत आहे. दोन दाती दोन दाती सांगतोय.
त्यांना तसे एकदा त्यांना त्या महाराष्ट्रामध्ये दाखवायचे. लय मारू नका बैलांना,
आणि थोडं मारू नका फक्त, लांबून लांबून लांबून.
या ठिकाणी चार दातीची अंतिम निवड प्रक्रिया पार पडलेली आहे. मी मान्यवरांना विनंती करतो का चार दातीच्या ज्या जनावरांचा क्रमांक आलाय किंवा स्पर्धेमध्ये ज्यांना चांगले मार्क्स मिळाले, यामध्ये चतुर्थ क्रमांक रामदास नाना बांबळे डोंगरवाडी यांचा आलेला आहे. बैल मालका व्यतिरिक्त जे माणसं आहे त्यांना कृपया विनंती, कृपया आपण रिंगणाच्या बाहेर जा. मधल्या माणसांना एक विनंती आहे का बैल मालक आणि निवड समिती व्यतिरिक्त कुणीही आतमध्ये थांबू नये. या ठिकाणी चतुर्थ क्रमांक चार जातीची या ठिकाणी निवड झालेली आहे. चतुर्थ क्रमांक रामदास नाना बांबळे, डोंगरवाडी, तालुका अकोले.